अमळनेर शहरातील तांबेपुरा भागात गेल्या 15 दिवसापासून पाणीपुरवठा न झाल्याने शिवसेना उपशहर प्रमुख प्रवीण पाटील यांनी पालिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी चक्क नगरपालिकेसमोरच अंघोळ केली. शहरात पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याचे मूर्तिमंत उदाहरण आहे. अक्षय तृतीयेचा सण असूनही पाणीपुरवठा न झाल्याने संपूर्ण तांबेपुरावासियांच्या संतप्त भावना प्रवीण पाटील यांनी यावेळी व्यक्त केल्या. पाटील यांच्या अनोख्या आंदोलनाची दिवसभर शहरात चर्चा होती. झाडी येथील ग्रामसेवकाचा अतिरिक्त कारभार काढून घेण्यासाठी ग्रामस्थांनी गटविकास अधिकाऱ्यांना ग्रामसेवकाचीच प्रतिमा भेट देऊन बीडीओचा सत्कार केला. झाडी येथे सुकलाल मालचे यांच्याकडे ग्रामसेवक पदाचा अतिरिक्त कारभार आहे. त्यांच्याकडून तो अतिरिक्त प्रभार काढून त्यांच्या जागी नवीन ग्रामसेवक देण्यात यावा अशी वारंवार मागणी करूनही प्रशासन नवीन ग्रामसेवकाची नियुक्ती करत नसल्याने हे निवेदन देण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य निंबा लोटन पाटील, माजी सदस्य दिनेश सुभाष पाटील, दरबारसिंग पाटील यांनी निवेदन दिले. अमळनेर तालुक्यातील सात्री येथील पाटचारीच्या अतिक्रमित जागेवर भूमिहीन शेतकऱ्यांना जमीन द्यावी किंवा वृक्ष लागवड करून ऑक्सिजन पार्क उभारण्यात यावा अशी मागणी सुमारे 150 ग्रामस्थांनी सरपंचांकडे केली आहे. सात्री गावाला रस्ताच नसल्याने पर्यायी रस्ता गिरणा पाटबंधारेच्या पाटचारीच्या जागेतून देण्याचे नियोजित आहे. याबाबत टेंडर प्रक्रिया होऊन आदेशही देण्यात आले होते. मात्र त्या जागेवर काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले आहे. अतिक्रमण प्रशासनाकडून हटवले जात नाही आणि गावात रस्त्यावरून संघर्ष सुरू झाला आहे. दोन गटात आपसात पोलिसात तक्रारी देखील आहेत. पावसाळ्यापूर्वी रस्ता न झाल्यास पुन्हा ये रे माझ्या मागल्या परिस्थिती निर्माण होणार आहे. निवेदनावर राजेंद्र ठाकरे, सीमा ठाकरे, श्रीराम भिल, आसाराम भिल यांच्यासह सुमारे 122 ग्रामस्थांच्या सह्या आहेत. ग्रामस्थांच्या या नव्या मागणीमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते. त्यामुळे प्रशासनाने तातडीने मार्ग काढून अतिक्रमण काढून रस्ता करून देणे गरजेचे आहे. बालविवाह मुक्त भारत अभियान नागरिकांच्या सतर्कतेनेच यशस्वी होऊ शकते. त्यासाठी सजग राहण्याचे आवाहन माजी मंत्री आमदार अनिल भाईदास पाटील यांनी केले आहे. आधार बहुउद्देशीय संस्थेतर्फे जळगाव जिल्ह्यात जस्ट राईट फॉर चिल्ड्रन प्रकल्पांतर्गत बालविवाह मुक्त भारत या अभियान राबवले जात आहे. महाराष्ट्र दिवस व कामगार दिनानिमित्त हे आवाहन आमदार पाटील यांनी केले. यावेळी प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे, पोलीस उपविभागीय अधिकारी विनायक कोते, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, नगर परिषद मुख्याधिकारी तुषार नेरकर, गटविकास अधिकारी NR Patil, Ahirani साहित्यिक कृष्णा पाटील, शहर तलाठी आबा सोनवणे उपस्थित होते.
अमळनेर शहरातील मंगलादेवी मित्रमंडळ व संकल्प फाउंडेशनतर्फे तृष्णा भागवण्यासाठी पानपोई सुरू करण्यात आली. प्रशासन अधिकारी स्वर्गीय संतोष शेटे यांच्या स्मरणार्थ पानपोई सुरू करण्यात आली आहे. पंकजभाऊ शेटे, धरम हटकर व मित्रमंडळाचे सभासद यावेळी उपस्थित होते.